परी हाय, गुड मॉर्निंग. जेवली का तू? जेवली का?
बिस्किट खाल्ले की.
बिस्किट खाल्ली आहेस? होय.
परिणाम.
पा दे मला, चल.
जेवण नाही.
पा दे मला, चल पा दे. Thank you. कुठं आहे ती लाजरी पुरगी? टाकते का भैयाला कोणी पटल का?
पटवायचं म्हणल्यावर काय लय वेळ लागणार आहे का?
बघू दे भैया तुझं तोंड, मला मलाच पटव.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. उशीर झाला, नऊ वाजल्यात उठायला. आहे का? आणि माझा डोळा बघा काय झालं काय माहित डोळ्याला. रांजण बिडी, आई शपथ, एवढं खतरनाक झाले का नाही. नेमकं काय झालं काय कळना झाले बरं का. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. उठलात ना तुम्ही पण? काल चष्मा घातला होता, म्हणलं जास्त होऊ नये म्हणून. आणि काल इटाचा धूळ पण गेली आहे. आणि काही लोकांना असं वाटतं की दोन्ही डोळे पण होऊ दे, होऊ दे आमचे डोळे गुड्डे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकोते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे वाजले तर दहा. तर आता परत चार बिगारी लावल्यात इटा आणण्यासाठी. तर आता आणले आणते ते इटा वगैरे आणि मी पण जाणार आहे इटा टाकायला. भैया तू बीडी नाही दिया यार मेरे को, बीडी देता है की नहीं? भैया रुसला वाटते, बोलणं पण झालं. तर फाट्यावर चाललोय. फाट्यावर यासाठी चाललोय की चिमूच्या पप्पाने ना एक बिगारी आणायला सांगितलंय, कारण की एक जण येणार होता आणि तो आला नाही म्हणते, काय माहीत काय प्रॉब्लेम आहे. तर त्याला आणायला चालू आहे. एक जण भेटला तर आणणार आहे जाऊन. तर चला, बिगारी भेटत ना झाले ते यार, कारण की आमचं काम लय आणि त्या कामामुळे ना. चल रे मित्रा, फाट्यावर गेलो होतो बिगारी आणण्यासाठी, तर भेटला एक, एकाला आणलाय. आता काम चालू करायचं आहे. उशिरा भेटलाय पण भेटलाय तर भेटलाय. ह्या बिगारीच भेटत नाही बरं का फाट्यावर. काम करते भैया. बीड़ी लाया कि नहीं? किधर है? देना फिर. अभी मेरे को भी एनर्जी चाहिए ना, मैं भी ईटा ला रहा हूँ ना अभी.
भाभी मारेगा ना.
भाभी भाभी को, को क्या पता चले, इधर इधर बैठ के पीता है ना मैं.
मारेगा ना, उसका बहन है ना नीचे.
हाँ.
उसका बहन है ना, देखेगा ना.
इधर आ- आड़वा बैठ के पीता है ना मैं.
मार, मेरे को मारेगा.
हाँ. तर रांजणगिडी घेऊन चाललोय भैयाकडं. गौरी, काय चाललंय? मातीत खेळणं होय. तर बघू भैया काय करतोय, परी आणि चिमू काय करते. नुसता टाइमपास यांचा तर नुसता टाइमपास. ए, कुठं आहे रे चिमण्यांनो? चिमू, कुठे आहेस? कुठे बाळा तू? आलो इकडे चिमूकडे जरा फिरत. घरी जाऊ बाळा, जाऊ. चल, मला जायचं, काम करायचं. ये इकडे, मला जरा पा देऊन जा. ये ये, चल चल, ये, पा दे मला, पा दे, चल. Thank you. तर चाललोय बिगाऱ्यांकडे. बिगारी काम करते तिकडं, तर त्यांना जरासं काम करून घेतो त्यांच्याकडनं, नाही का. मी पण आंघोळ नाही केली. मग माझा डोळा रांजणगिडी म्हणले तर रांजणगिडीच झाली असो. चला, जाऊ आता तिकडं, त्यांच्याकडून काम वगैरे करून घ्यायचं यार. हो माय गॉड. आणि आजचं वातावरण पण जरा ना हाय बरं. इटा झाल्या असतील टाकून, पण डस पण आहे, हे पण टाकायचे आणि इटा टाकत आहेत सगळेजण. हे भैया, भैया, आणले झालेत बरेच बरेच टाकले. हे बघ, एवढे टाकले त्यांनी. बरेच इटा वगैरे टाकले त्यांनी, नाही का? एवढे इटा टाकले. आता मी ते थोडं त्यांना करू लागतो, नाही का. दमलो यार. कॅमेरा ले मेरे को, चल.
भैया, खाली तू मेरे को भर के दे भैया. इस पे इस पे लेके जाओ क्या? क्या रे भैया?
कितना वजन है देखो उसको.
क्या भी वजन नहीं, चल तू. क्या एक ईट का वजन है? एक ईट का है, चल चल फटाफट.
देख भाई तू. वो वो फट्टी निकालो.
और मेरे को ए नको नको, चल जॉन, खाल दे, चल.
उसको निकाल के लेके आओ.
तर आता मी चाललो इटा आणायला ह्यांच्यासोबत.
इसको इसको
इटा विटा आणून लागणार आहे.
वो हल्का है. हाँ, लेके आओ. अरे, उसको लेके आओ ना, ईटा लेके आए. चलो.
टाइमपास कराय ना. हम्म. फटाफट अभी मारने का है पूरा जोर. एक घंटे पंद्रह बीस मिनट में सब लाने का है अभी वो. चल जल्दी. आएगा ना भैया? कितने मिनट में आएगा?
आएगा भैया, ज्यादा आदमी रहेगा तो आएगा जरूर.
ये दादा, चलो, आता आम्ही चाललो इटा आणायला, कारण एक एक झटका मारणार आहे सगळे मिळून आणि सगळं संपवणार आहे. तर भैया, कुछ एनर्जी के लिए है?
एनर्जी के लिए मेरे पास नहीं है.
क्या है फिर?
दुकान में है.
दुकान में क्या लाया आज खाने को?
खाने में चावल लेके आया.
चावल लेके आया? चावल से पेट भरता है क्या रे?
क्या करेगा?
हाँ.
गरीब आदमी है, दो बार वो खा के पेट भरने का है.
अरे बाप, तू गरीब है?
हाँ.
महीने का तीस कमा रहा है, गरीब है.
क्या बात बोल, महीने का तीस मिलेगा ना,
अरे यार. हाँ?
बड़ा आदमी बन जाएगा.
तू तो बोल रहा है ना महीने का तीस कमा रहा है बोल के. तर एवढं राहिलं तिथं, एका झटक्यात आम्ही टाकणार आहे सगळं. भैया किधर गया घमेला इधर का? ये देख मेरी हालत, पसीना पसीना हो गया. तर भैयाने आणि माझ्यासोबत शरत लावलाय की तासाभरात तेवढ्या इटा संपवायच्या नाही ना भैया? हाँ, खत्म करने का ना वो?
हो जाएगा, एक घंटा लगेगा.
एक घंटा लगेगा, घंटा एक घंटा पंद्रह मिनट में लेके जाने का है दोनों को ही. हाँ, हे बघ घाम.
रोकने को जाने का टाइम करने का.
आमच्या विटा झाल्या संपल्या, आता टाकायच्या. सगळ्या संपल्या बरं का. मेहनत केली आम्ही भरपूर. तर काल आणि आजच्या ह्याच्यामध्ये ना तर आमच्या विटा संपून गेल्या सगळ्या, नाही का? नाही का? मग आमचे तोंड बिंड कसे झाले इथं टाकून. मी एका ट्रिपला आहे ना आठ विटा नेतो, आठ. तर शेवटची ट्रिप आहे, संपल्या आमच्या विटा वगैरे टाकून. तर विटा वगैरे आणून संपवले आम्ही. चाललोय आता. ते भैया आमचं ना सारखं टी व्हीतच असतंय बरं का, फालतू. कसं झालं बघा, आंघोळ करणार घरी जाऊन आणि कडकमध्ये. होय बुरट्यांनो, होय
काय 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 काय?
भैयाचा ब्रेकअप झाला का नाही?
रात्री मला ह्याचा देखत म्हणला माहित आहे, ब्रेकअप झाला भैयाचा म्हणून.
काय?
सिरियस घेतली ना काय?
ए काय ए बे दादा, किती ब्रेकअप झाले त्याचे?
मलाच माहिती नाही.
किती? ह्या काळ्या पुरीवर झाल्या तिला बघ. तर चाललोय आम्ही आता दिनेशकडे आणि दिनेशकडे यासाठी चाललोय की डस किती टाकले ते बघायला चालले. का दादा? हा दाद्या बरं का, भयाचा मित्र, मला तिकडं संडासला नेलता. दादा, कपडे कुठून घेतोस तू? भयाला लय आवडतात तुझे कपडे.
हा का?
हं. जायचं का पुणे कॅम्पला?
जाऊ.
रविवारी जाऊ, आजच रविवार आहे ना.
हम्म.
तर आलो इकडं, इटा सकाळी टाकल्यात आणि थोडंसं डस्ट टाकायचे म्हणतो, डस्ट काय टाकलेलं दिसलं झालं यांनी. अजून डस्ट टाकायचेच बाकी आहे. यांनी गमेली बिमेली ना भंगारवाल्याला देणार आहेत येच म्हणजे घेऊन जाण्यासाठी बरं का. आहे का? अरे जेवायला बसले असतील रे दाद्या, दोन वाजले ना म्हणूनच जेवायला बसले असतील म्हणून. हे पण हे असे का टाकलेत गमेली? चला आपण ठेवू. तर डस्टच्या जागी तर ते दिसतं झालेत, खाली बसलेत वाटते जेवायला, जेवण करते वाटते. तर आम्ही चालले आता खालीच. दादा काय म्हणतो?
काय नाही.
हं? झालं का जेवण वगैरे?
झालं.
होय. ही घर कुणाचं आहे रे? इथं कोण नसते का?
काय माहिती कोणाचं.
हा होय. हा बघ कसं टाकले दलिंदर गोणे बिणे. उडून गेले की मग काय नाही, गमेला जाणं लागेल. इतना टाइम पास. भैया किधर है तू यार? तू अकेला ही बीड़ी पी रहा है क्या? हाँ दे इधर बीड़ी मेरे को. बस दादा पीतो बरं बीड़ी घर की पी.
नको नको. हे थोडी बघा.
<laughs> क्या रे, खाना खाएगा भैया? ले.
चला भैया उठा. अभी बीस मिनट है.
तर आता चाललोय आंघोळ करायला रूमवर. रूमवर कारण मी सकाळपासून आंघोळ केलं, एवढ्या इटा आणल्या, सगळ्या इटा आणल्या. हा का? बऱ्याच इटा आणले, दोन हजार इटा आणले दादा सकाळी, बघ एवढ्या इटा आणले.
हम्म.
तर आम्ही चाललोय आता घरी. भैया काही येत नाही म्हटला.
हॅलो.
मी असंच आता इकडनं घरी जाणार आहे, आंघोळ करणार आहे आणि फ्रेश पण येणार आहे. दुपारचे किती दोन वाजले ना तरी.
सॉरी बोलले का? मला ऐकायला नाही का?
वहिनींना त्यांना मदत केलं थोडंसं, त्यांचं काम झाल्याच्या नंतर मी आलोय खाली आणि मी चहा बनवणार. चहा प्यावा वाटत आहे, पेत नाही असं असं तो चहा, तरी पण काय माहीत मूड झाला, मूड पे डिपेंड आहे. खेळलीस गेम तुझं नव्हतं खेळ. निवांत वाटते बरं का, कारण लय थकलो यार, पाय वगैरे दुखा लागले. उन्हातच आहे, बाहेरच आहे आज. जसं मनीषा गावाला गेली आहे ना तसं मी बाहेरच आहे. असं मस्त झोपवा आहे ते पण हे बघा, माझा डोळा कसा झाला, उडतो डोळा. ते म्हणतात की डोळा मारल्यानं पण रांजणगिरी होते आईच्या गावात. पण हा डोळा मारतात ना, हा कुठला मारायचा तेव्हा? तर भावांनो, भूक लागल्या म्हणून आहे ना चहा बनवलाय, आंघोळ वगैरे केली आहे आणि चहा बनवलाय बा. आज येणार आहे मनीषा, चहा सगळे येणार आहेत आज. आज त्यांचं तिकीट वगैरे काढलंय मी. नाही, मी पापीचा फोन येतोय मला, म्हणतात पाणी आणायचं आहे, तर चहा पिऊन लगेच जाणार आहे. तर आलो होतो रूमवर आंघोळ वगैरे करायला, आता चालले वर. तर भैया शेट आलेत. थांब की भैया, माझ्या लाईक वाढू दे ना तुला बघू जरा. तर भैया आलाय, तर आम्हाला जायचं आहे पाणी आणायला, कारण लेबरला ना पाणी नाही प्यायला, म्हणून आम्ही आता चाललो पाणी आणायला. तर चला. तर पाणी वगैरे आणून झाले आणि आता थोडंसं त्यांना भरून देणार आहे, त्यांना थोडं मदत करणार आहे, कारण की आ
चलो शॉपिंग जिस दिन घूमने के लिए जाएगा उस दिन जितना मर्जी उतना वीडियो बनाने का. जिस दिन घूमने जाएगा उस दिन जितना मर्जी उतना वीडियो बनाने का.
हम्म नाही भाई, हमारा काम चालू आहे ना. तर थोडंफार त्यांना भरून वगैरे देणार आहे, भरून द्यायचं म्हणते त्यांनी.
अरे भाई फेंक उसको, बहुत है उधर.
काय म्हणतो विशाल? साहिल, काय तुझं नाव? क्या रे? तर चाललंय आम्ही भरून द्यायला आणि मी आंघोळ करून आला, आता माझे कपडे वगैरे खराब होणार. राहुल काय म्हणतो, दमलायस? चाललंय.
वीडियो मत बनाओ भाई, बोरी भरो.
कितना कितना बना कितना बना है भे- भरा है रे? दस वाला आइसक्रीम है भैया, मेरे पास भी नहीं पैसा, समझे क्या? पैसा दे उसको,
तुम देगा ना.
मेरे पास नहीं है. वो बच्चों को भी देंगे ना भैया. अजून दोन द्या ना. तर भैया ना ना घेतला आता हाती.
अरे ऊपर से क्यों भरता है, नीचे से भरो ना. उधर से कैसे भर के लेके गया?
<laughs> अरे नया है वो. ऊपर ऊपर का भर रहा है क्या?
ऊपर ऊपर भरेगा, नीचे वाला कौन भरेगा? नीचे वाला ये देखो. हाँ कैसा नहीं है वो भी अच्छा है, पहले वाला
अरे नया है वो, छोड़ दे भैया. मी दो शब्द.
नहीं भाई.
ओ की करबो, खाना खाइबो? अरे बोलेगा कि नहीं? केमोन आछो? भैया केमोन आछो? खाना खाने के लिए क्या बोलता है तुम?
भात खाला.
भात खायला? ये क्या बोला है? जेवण खाबो. <laughs> भैया क्या बोलता है मेरे को? ये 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 दिनेश का साला क्या बोलता है मेरे को? जेवण खाबो. <laughs> आईच्या गावात. क्या ओ ब- खाना भात खाबो बोलते का तुम्हारे?
সত্যি আমি তোমাকে ভালোবাসি।
वो क्या होता है?
ये मतलब प्यार का भाषा।
प्यार का भाषा. वही भैया, मैं लड़की नहीं हूँ.
मैं लड़के का बात नहीं बोलता हूँ.
उसको बोल सकता है तू.
ये बात किसी को भी
तर उसको आम्ही तसं भालो भासू. तर भैयाने मला आहे ना अं, त्याची भाषा शिकवते. आम्ही तुम्हाके अं, भालो भासू. आता भैयाचे दाजी आणि द- दीदी आ गए, देखा तुमने? अभी देखो, अभी वो आम लेने वाले हैं ना डेढ़ सौ रुपये डजन.
नहीं लेंगे.
क्यों?
नहीं पसंद है.
हम्म. परी हा हे आंबे चांगले आहेत का गोड? पाऊस बघा, पाऊस बाहेर किती चालू आहे मस्त. बघू शकताय, बाहेर पाऊस लय जोरात चालू आहे नाही का? परी, परू,
ए, प्या ना थोडा.
बाहेर एवढा जोरात पाऊस चालू आहे आणि पापीवाने आणले चहा. म्हणजे पाणी घ्या ना जरा.
ए, ए, थोडा दे.
तर आहे ना, आम्ही विटा डस आणि विटा टाकत होतो, तर पाऊस एवढा जोरात आला का नाही सांगूच नाही. हे बघा पाऊस आला. भैया भिजला. आया बसा, भैया भिजला. <laughs> तर असा होता आमचा डेली ब्लॉग बरं का. तर भावांनो, अं, असा होता आपला डेली ब्लॉग. आणि आत्ता पावसाचं असं वातावरण झालं की कारण पाऊस बरंच पडून गेला, लय जोरात पडून गेला. तर तुम्हाला ना व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, tata, bye bye, take care, घ्या काळजी.